तर मी आज सकाळी छान अशी रेडी होऊन गेलेली, ते म्हणजे माझ्या हक्काची गोष्ट करायला. हक्काची गोष्ट काय हो, आपलं मतदान जे की आपल्या हक्काचं असतं आणि त्याच्यावरच आपला हक्क असतो. आणि ज्या कॉलेजमध्ये माझं मतदान होतं ते कॉलेज म्हणजे माझ्या अकरावी बारावीचं कॉलेज. आणि हा जो तुम्ही ग्राउंड बघताय, इथे मी अकरावी बारावीच्या मॅचेस वगैरे, अकरावी बारावीला असताना इथे आमच्या कबड्डी खो खोच्या मॅचेस व्हायच्या, जे की मला बघून खूप इमोशनल झालेली मी. मला खूप म्हणजे जुन्या सगळ्या आठवणी आठवल्या. म्हटलं असू देत. मग तिथून पुढे लाईनीत गेली. एवढी एवढी काय गर्दी होती तिथे आज खूप जास्त. इकडनं तिकडनं आपला नंबर लागला, मतदान वगैरे केलं आणि त्यांनी आपल्या बोटावरती, माझ्या बोटावरती अशी शाई लावून दिलेली. आणि त्यानंतर मला डोळे चेक करायचे होते. मग डोळे वगैरे चेक केले आणि ते बोलले तुम्हाला चचा चष्मा लागला आहे. मग मी डोळे चेक केले आणि चष्मा वगैरे बघत होते. लिट लिटरली मी सांगते सगळ्यांना, मी एवढं परेशान करून सोडलेलं ना, मला एक पण चष्मा पसंत पडत नव्हता. का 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 कारण कदाचित असं पण असू शकतं की मला सवय नाही, त्याच्यामुळे चष्मा एखादा सूट होत नसेल. त्यानंतर चष्मा वगैरे बघितला आणि चष्मा मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल, कारण का तर आता बनवायला टाकला आलं की मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल. आणि मग तिथून पुढे संध्याकाळी घरी आले, कामावर गेलेली आणि तसेच घरी आले. घरी आले तर बघते काय सकाळची भाजी चपाती तशी शिल्लक होती. मग फक्त मग फक्त थोडासा सफेद भात टाकला. आणि येताना संध्याकाळी ऋषभ मस्त माझ्यासाठी माझे फेवरेट किटकॅट कॅडबरी घेऊन आलेला. सो असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट्समध्ये सांगा. So bye guys, take care, stay tune.